नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण एक परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे. मुलीचं शिक्षण फक्त सातवी झालेलं आहे. 1/1/1998चा तिचा जन्म आहे. अगदी गरीब सर्वसाधारण त्यांची अशी परिस्थिती आहे. तर त्यांना फार काही अशी मोठी अपेक्षा नाही. शेतकरी मुलगा असेल तरी चालेल, नोकरी व्यवसाय करणारा असेल तरी चालेल. आणि मुलीचं शिक्षण फक्त सातवी झालेलं आहे. नाममात्र शिक्षण आहे. गरीब परिस्थिती आहे. तिचे मेहुणे त्यांनी आमच्याशी संपर्क केला आणि आम्हाला अनुरूप स्थळ दाखवा म्हणून मागणी केली. तर ज्यांना असं गरीब सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी पाहिजे तर त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आज मी स्टेशनवर आलेलो आहे. लग्न जमवताना सर्वच म्हणजे गोष्टीचा विचार पहिला करावा लागतो, कुटुंबाचाही विचार करावा लागतो. दुसऱ्याची जोडी जोडताना आपली जोडी तुटू नये म्हणून त्याची काळजी घ्यावी लागते. कारण पत्नी माहेरी गेलेली आहे आणि आता रेल्वेनं येणार आहे. आता माहेर येऊन गेलं म्हणजे काहीतरी बॅगी घेऊन येणार, भाजीपाला, डाळी साळी. आपण फक्त बोजे वाहण्यासाठी असतो. आता ते आज घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. पण वेळ होता रेल्वेला. तर जीवनातला प्रत्येक क्षण माणसाच्या जीवनातला खूप काही महत्त्वाचा असतो. आहे त्या अवस्थेत आपण काम करा, जे आहे ते सत्य सांगा, हां, असा तरच आपण सक्सेस होतो. म्हणून माझा हा वेळ आहे तो वाया जाऊ नये म्हणून माझ्याकडं जे स्थळ आलेलं होतं त्या स्थळाच्या संदर्भात मला माहिती द्यावीशी वाटली, म्हणून मी आपणापर्यंत शेअर केली. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत आपली माहिती पोहोचेल. आणि निःशुल्क अशी ही सेवा आहे, कुठल्याही प्रकारची फी नाही, काही नाही. यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जो व्हिडिओ आवडला त्या व्यक्तीचा फोटो, बायोडाटा, सगळी माहिती तुम्हाला मोफत पुरवली जाते.
मग जर तुम्हाला आम्ही मोफत ही सर्व माहिती देतो आहे, आमचाही वेळ तुमच्यासाठी आम्ही वेळ काढतो आहे, वेळेतून वेळ. हां, तर तुमचं काम काय आहे? सबस्क्राईब करणे आणि अनेक मित्रमंडळीपर्यंत आपले हे व्हिडिओ पोच करणे, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल आणि त्यांना ही सुविधा मोफत मिळेल. तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करा आणि